हा नमस्कार मी मिर्झा युनुस देवनी राहणार देवनी पण समितीमध्ये आपलं कॅन्टीन आहे काय ता, बाहेर काही जणांना कुत्रा चावत होतं कुत्रा आहे का कोल्हा आहे का लांडगा हे काही समजत नाही ते समजत नाही परंतु मी बाहेर येऊन बघले असता तो माझ्यावर सुद्धा अटक केलेला आहे माझ्यावर अटॅक करून नंतर मला दोन तीन वेळ चावला मग त्याच्यानंतर पूर्ण त्यांना गावं शिरलेलं आहे गावा शिरून कमीत कमी एक पंधरा ते वीस जणांनाही चाव चावा केलेला आहे मी गोविंद नाणिक मेहत्रे राहणार देवनी शेतात काम करताना ते पिसाळ लांडगा येऊन चवलंय अंगावर डोळ्याला डोळ्यावर चावलंय